नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बनवतोय तिळगुळाचे खुसखुशीत असे लाडू. हे लाडू बऱ्याच जणांचे चिवट होतात, कडक होतात, अगदी हातोडीने फोडले तरी देखील फुटत नाही. त्याकरिताच मी तुम्हाला भरपूर साऱ्या अशा खास टिप्स सांगणार आहे. त्याच सोबत तीळ आणि गुळाचं अगदी अचूक प्रमाण घेऊन पाक अगदी परफेक्ट कसा झालाय हे ओळखण्याकरिता देखील खास टिप्स सांगितलेली आहे. पाक चुकला तरी देखील आपण यावरती खूप सारे असे उपाय सांगणार आहेत, त्यामुळे तुमचे पहिल्याच प्रयत्नात हे लाडू परफेक्टरित्या तयार होतील. आणि आणखी एक विशेष बाब म्हणजे मी या लाडूमध्ये हाताला अजिबात चटका न लागता लाडू गोल गरगरीत कसे बनवायचे हे देखील सांगितले. त्याकरिता वाटी आणि चमच्याचा वापर केलेला आहे. हे टिप्स जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी या ठिकाणी पांढरे तीळ आणि त्यासोबत शेंगदाणे घेतलेले आहेत. हे लाडू मला परफेक्ट अर्धा किलोच्या प्रमाणात बनवायचे असल्यामुळे मी या ठिकाणी दोनशे ग्रॅम पांढरे गावरान तीळ घेतलेत. गावरान तीळ चवीला जास्त चविष्ट असतात, पौष्टिकही असतात. यामध्ये ना बऱ्याचदा कचरा किंवा खडे असतात, तर हे तीळ व्यवस्थित निवडून घ्यायचे. यासोबत मी लाडूंमध्ये शेंगदाणे देखील घालणार आहे. वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम किंवा वाटीने हे साहित्य तुम्ही घेत असाल तर एक वाटी पांढरे तीळ असल्यास अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे. आता हे घेतलेलं दोनही साहित्य छान असं खमंग भाजून घेऊयात. सुरुवातीला मी तीळ भाजणार आहे, कारण तीळ भाजायला वेळ फार कमी लागतो. एकदम कमी गॅसवर खमंग आणि सतत हलवत हे आपल्याला भाजून घ्यायचेत, जोवर याचा तडतड उडण्याचा आवाज येत नाही तोपर्यंत. बघ, या पद्धतीने हलकासा तिळांचा तडतड उडण्याचा आवाज यायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ एखाद्या ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घ्यायचे. जास्तही तीळ भाजायचे नाही, नाहीतर याचा कडसरपणा लाडूंमध्ये येतो, लाडू एवढे चविष्ट लागत नाही. सेम पद्धतीने एकदम कमी गॅसवर खमंग असे शेंगदाणे देखील भाजून घेऊयात, जोवर याची साल तडकत नाही तोपर्यंत. शेंगदाणे कमी गॅसवर भाजले की यांना छान असा खमंग आणि कुरकुरीतपणा येतो, जो लाडू खाताना जास्त चविष्ट लागतात. तर बघा, आपल्या या शेंगदाण्यांची छान अशी साल तडकली आहे. आता गॅस बंद करूयात आणि शेंगदाणे व्यवस्थित असे थंड करून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर यांना कुरकुरीतपणा येतो, त्याच वेळेला आता हे आपण मॅश करून घ्यायचे, यांची साल काढून घ्यायची. या पद्धतीने ग्लासाने शेंगदाणे रगडले की ते अर्धवट फुटलेही जातात आणि सोबतच यांची साल देखील निघते. बघा, संपूर्ण शेंगदाण्यांची साल सेपरेट झाली आहे, सोबतच शेंगदाण्यांचे दोन तुकडे देखील झालेत. आता हे स्वच्छ करून या तिळाच्या ताटामध्ये टाकून घेऊ.
आपल्या लाडूची या ठिकाणी पूर्वतयारी झाली आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर शेंगदाणे तीळ अगोदरच भाजून ठेवले तरी देखील चालतील. आता आपण लाडूची मेन प्रोसेस करू. पुन्हा एकदा गॅस चालू केलाय. सेम कढाईमध्ये घालूयात एक ते दीड चमचा तूप. बऱ्याचदा ना लाडू चिवट होतात, तर हे असे चिवट लाडू होऊ नये, लाडू छान खुसखुशीत व्हावा याकरिताच तूप घालायचंय. सोबतच तूप घातल्यामुळे लाडूला छान अशी चकाकी देखील येते. आता यामध्ये घालूयात एक कप वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम किसलेला गूळ आणि त्यासोबत फक्त दोन चमचे पाणी. पाणी एकदम कमी म्हणजे दोनच चमचे घालायचं, यामुळे ना गूळ वितळायला मदत होईल. आता हा सुरुवातीला आपण छान असा वितळून घेऊ, म्हणजेच विरघळून घेऊ. तर बघा, किसलेला गूळ वापरलेला असल्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच बराचसा गूळ आपला वितळला गेलाय. यामध्ये खडे अजिबात राहिलेले नाहीयेत. गुळाला हलकीशी उकळी यायला लागली. आता याचा आपल्याला गोळीबंद पाक बनवून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांचे लाडू फारच कडक होतात. याचं कारण म्हणजे गुळाचा पाक हा कडक होतो, म्हणजेच तो ओव्हरकुक होतो. असा पाक आपण चिक्की बनवण्याकरिता वापरतो. गुळ वितळल्यानंतर आपल्या पाकाला छान उकळी आली आहे. आता हा पाक चेक करून बघू. त्याकरिता वाटीमध्ये थंड पाणी घेतलं, थोडासा पाक टाकायचा आहे. तर हा पाक बघा असा जेली टाईप झालाय. तर असा पाक आपल्याला नकोय, हा अजून थोडासा शिजवायचा आहे. त्यामुळे अजून एक मिनिटाकरिता याला उकळी येऊ दिली. तर बघा, काही वेळानंतर आपल्या या पाकाचा रंग बदलल्यासारखा दिसतोय. पुन्हा एकदा हा पाक सेम पद्धतीने चेक करू. त्याकरिता थोडासा पाक या वाटीमध्ये घातला. यावेळेला तुम्ही गॅस बंदही करू शकता. पाक थोडासा थंड झाल्यानंतर असा हातांवर घेऊन बघायचा. बघा, हाताला पाक अजिबात चिकटत नाहीये. याची एक गोळी तयार होतीये, परंतु ही गोळी कडक स्वरूपाची नाहीये. म्हणजे आपला लाडू बनवण्याकरिताचा पाक अगदी परफेक्टरित्या तयार झालाय. आता यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालूयात. लक्षात असू द्यात, जर तुम्ही पाक चेक करत असताना गॅस बंद केलेला नसेल तर आत्ता तरी लगेचच तो बंद करून घ्या, कारण यापेक्षा जास्त वेळ जर गॅस चालू ठेवला तर हा पाक ओव्हरकुक होईल आणि याची चिक्की म्हणजेच लाडू कडक स्वरूपाचे तयार होतील. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घेऊ, मिक्स करून घेऊ. बघा, अगदी पाक आणि इतर साहित्य परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. अजिबात हे मिश्रण पातळ किंवा घट्टसर दिसत नाहीये. लगेच हे एका ताटामध्ये काढून घ्यायचंय, कारण कढाई आपली एकदम खूपच गरम आहे. हे साहित्य जर कढाईमध्येच ठेवलं तर ते कडक होईल, आपल्याला लाडू वळता येणार नाही. आता बऱ्याचदा हे लाडू गरमागरम वळायचे म्हटलं की हाताला फारच चटके बसतात. त्याकरता एक सोपी ट्रिक वापरणार आहे. तर बघा, या पद्धतीने गोल आकाराचा खोलगट चमचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, सोबतच दोन छोट्याशा वाट्या देखील असतात. तर यांचाच वापर मी करणार आहे. यांना सुरुवातीला तूप थोडंसं लावून घेतलं, तेलही लावू शकता. ज्या साईजचे तुम्हाला हे लाडू बनवायचे असेल ना त्या साईजचा हा गोल चमचा घ्यायचा, ज्यामुळे एक समान आकाराचे हे लाडू तयार होतात.
तर बघा, या चमच्यामध्ये जेवढं साहित्य बसतंय तेवढं साहित्य मी घेतेय आणि याचे छोटे छोटेसे गोळे बनवून घेतले. आता हे गोळे ना हातांवर थोडेसे घ्यायचे, हलकासा आकार द्यायचा आणि लगेचच या वाटीमध्ये ठेवायचे. जर तुम्हाला हातांवर हा आकार द्यायचा नसेल, नाही दिला तरी देखील चालतो. असाच पूर्णतः गोळा उचलून लगेचच वाटीमध्ये ठेवला आणि ही वाटी व्यवस्थित फक्त चार ते पाच वेळेस शेक केली की लगेचच या लाडूला छान असा गोल गरगरीत आकार येतो. तर बघा किती साधी, सोपी आणि झटपट अशी प्रोसेस आहे. कमी कष्टामध्ये, कमी मेहनतीमध्ये हातांना अजिबात चटका न लागता खूपच मस्त असा आपला तिळगुळाचा लाडू तयार झाला. सेम पद्धतीने मी तुम्हाला उरलेले किंवा आणखी एक लाडू बनवून दाखवते. बघा, आता हा दुसरा गोळा देखील हातांवर घेतला. आता या गोळ्याला तर मी अजिबात आकार देत नाहीये, असून असाच लगेचच वाटीमध्ये ठेवला. दुसरी वाटी वरून ठेवली, ही वाटी बंद करायची आणि हाताने चार ते पाच वेळेस शेक करायचं, म्हणजेच वाटी खालीवर हलवायची. असा लाडू छान असा वाटीमध्ये आदळला जातो आणि याला गोल गरगरीत आकार येतो. बघा, या पद्धतीने खूपच मस्त असा दुसराही लाडू तयार झाला. सेम पद्धतीने उरलेलेही लाडू पटापट बनवून घेऊ. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत आपलं मिश्रण अजिबात थंड न होता छान असे हे लाडू गोल गरगरीत वळले गेलेत. अजिबात मिश्रण वाया गेलं नाही किंवा कोरडं झालं नाही. परफेक्ट असे अर्धा किलोचे आपले तिळगुळाचे खुसखुशीत लाडू तयार झाले. साधारणतः अर्धा किलोमध्ये वीस ते बावीस लाडू तयार होतात. बऱ्याच जणांचा हा लाडूचा पाक पक्का तयार होतो, कडक होतो, त्यामुळे लाडूही कडक होता. तर त्यांनी हे मिश्रण पुन्हा एकदा गॅसवर गरम करून घ्यायचं किंवा एक चमचा पाणी टाकून गरम करून घ्यायचं. परफेक्ट असं मिश्रण तयार होईल.
खूपच मस्त खुसखुशीत असे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि मी सांगितलेल्या टिप्स नक्की वापरून बघा. तुम्हाला ही रेसिपी खूपच सोपी वाटेल. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छान छान नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.